नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम मित्रमैत्रिणींनो. महात्मा फुले, तात्यासाहेब ज्योतिराव फुले यांनी इस्लामविषयी, मोहम्मद पैगंबराविषयी आणि त्यांचा हिंदूंशी असलेला संबंध, हिंदू म्हणजे गैरब्राह्मणांना तात्यासाहेब हिंदू म्हणायचे, लक्षात घ्या, बहुजनांना. तर अखंड त्यांनी एक लिहिलेला होता आणि त्या अखंडामध्ये त्यांनी काय विचार मांडले ते आपण वाचूयात. हे मी खास लोकांना एक माहिती असावं, कारण अनेकांना माहीत नसतं. जय ज्योती तर म्हणतात, परंतु बरेचसे लोक यातलेच ब्राह्मणवादाला खतपाणी घालतात, अँटी मुस्लिम अजेंडा जो असतो ब्राह्मणी त्याच्यावर काम करतात. तर महात्मा फुले म्हणतात, मेल्या मार्गे बहु त्याचे शिष्य झाले, बळीस्थानी आले किती एक. बळीस्थानी म्हणजे आपल्याकडे भारतात त्याचे जे शिष्य झाले ते. कळू आले त्यांना आर्याजी अभद्र, मुक्त केले शूद्र दास्यातून. म्हणजे आता प्रत्येक गोष्टीचा मी तुम्हाला अर्थ नाही सांगत, परंतु आर्याजी अभद्र, आर्य शब्द हा ते ब्राह्मणांना वापरायचे, ब्राह्मण धर्मियांना, आणि त्यांना शूद्रांना दास्यातून मुक्त केले या लोकांनी, या शिष्यांनी मोहम्मद पैगंबराच्या. इस्लामा प्रचारी आर्या घशीपाडी, खिळी सत्यबिडी त्यांचे पायी. आर्यवस्यू इस्लामाने मुक्त केले, ईशाकडे नेले सर्व काळ. आर्यधर्म भंड इस्लामे फोडिले, ताटात घेतले भेद नाही. म्हणजे जे विषमतावाद होता आर्यधर्मातला तो फोडला, ताटात घेतले म्हणजे एका ताटात खायला सुरुवात केली या शूद्रांना घेऊन आणि भेद नाही केला. मांगासह आर्या नेले मशिदीत, गणी बांधवात आप्तसखे. ज्या महार मांगांना <clears throat> मंदिरांमध्ये, ब्राह्मण धर्माच्या मंदिरांमध्ये प्रवेश नव्हता, त्यांना मशिदीत नेले आणि गणी बांधवात, त्यांचा बांधवांमध्ये त्यांना गणलं, आप्तसखे केलं. क्षत्रिया जिंकले राज्य त्यांचे झाले, मोगलांनी केले मुक्त काही. जाती भेदाभेदी फायदा तो साचा, मुसलमानांचं झाला मोठा. जातीभेद तोडण्याचं काम इस्लामने केलेलं आहे की ज्याच्यामुळे शूद्र, SC ST लोक सफर होत होते, त्यांच्यावर अत्याचार जे चाललेले होते ते इस्लाम आल्यामुळे त्याच्यातून मुक्तता झाली असं तात्यासाहेब म्हणतात.
अंत्यजास धरी पोटी सावकाश. अंत्यज म्हणजे अस्पृश्य लोकांना पोटाशी धरले. लाजवी आर्यास म्हणजे ब्राह्मणांना लाज वाटेल अशा प्रकारचं कृत्य ह्या मुस्लिमांनी केलं. म्हणून या आर्य बोंब मारिताती शिमगा खेळती ब्रह्मरूपी. म्हणून त्यांना मुस्लिमांचं एवढं का वाईट आहे या ब्राह्मणवाद्यांना, का मुस्लिमांचा द्वेष करतात? कारण मुस्लिमांनी त्यांच्या मुळावरच घाव घातला आणि जे शूद्र अस्पृश्य SC ST होते यांना पोटाशी धरलं, मशिदीत एंट्री दिली, एका ताटात खाऊ घातलं, त्यांना सख केलं, आप्तसख केलं, म्हणून हे बोंब मारतात. शिमगा खेळती ब्रह्मरूपी अशी टीका तात्यासाहेबांनी केली. भेद सोडून या एका ताटी खाती एकच बनती म्हणून या. इस्लामासी मान शूद्र राजे देती करबलास नेती ताबुतास. आणि जे शूद्र राजे जे आहेत ते इस्लामला मान का देतात? ते एवढे त्या ताबूत आणि त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात का सहभागी होतात? कारण ते त्यांनी भेदभाव मिटवला इस्लामने आल्यानंतर. एकच लोकांना एक केलं, इथल्या लोकांना त्यांच्यासोबत घेतलं. इस्लामी बांधव अचंबा करीती धूळ फेकिताती मनुवर. मनुस्मृती आहे पाखंडांची मुळी गिरवाणाचे तळी वीळपळे. इथे मनुस्मृतीवर म्हणजे त्यांना अचंबा वाटतो मुस्लिमांना की अशी कशी मनुस्मृती आहे, विषमतावादी, पाखंडाचं मूळ आहे हे. आणि म्हणून त्याच्याबद्दल त्यांना आश्चर्य वाटतं इस्लामी बांधवांना. कणकणीच्या गायी ब्राह्मण भक्षिती. कणकणीच्या म्हणजे कणकेच्या गायी ब्राह्मण खातात, तर याला इतिहास आहे. कारण पूर्वी ब्राह्मण वेदांमध्ये जसं लिहिलं आहे की त्यावेळेला यज्ञांमध्ये गाईचा हे दिलं जायचं आहुती, आणि त्या गायी ब्राह्मण खायचे, हे यज्ञांमध्ये दिलेलं आहे, बाबासाहेबांनी सांगितलं आणि अनेक विचारवंतांनी इतिहासकारांनी हे सांगितलं आहे. कणकणीच्या गायी ब्राह्मण भक्षिती का रे चिडविती मुसलमाना. मुस्लिमांना गायी खातात म्हणून चिडवता, पण ॲक्च्युली तुम्ही पण तसंच करता आणि तुम्ही ते केलेलं आहे पूर्वी. आई गाई खाती, आर्य गाई खाती, वरी शूद्र होती, शूद्रा लढविती ज्योती दावी. म्हणजे शूद्रांना तुम्ही लढवता खाली आपसामध्ये, गाई मात्र तुम्ही खाता, आर्य गाई खाता, आणि तुम्ही वरी शुद्ध होती, तुम्ही शुद्ध गाई खाऊन देखील खाली शूद्रांना तुम्ही आपसात भांडवता. आणि आज देखील बघा हेच चालतं, गाईवरून म्हणा, मंदिरांवरून म्हणा, हे यांचे चिन्मय तन्मय इकडे असतात आमच्याकडे UK USमध्ये, आणि खाली जे SC ST OBC Maratha ह्या जाती जमाती आपसात भांडतात, मुसलमानांशी भांडतात ह्या सगळ्या मुद्द्यांवरून, गाईवरून, याच्यावरून, त्याच्यावरून. तर हे तात्यासाहेबांनी किती वर्षांपूर्वी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे, जागृत करायला. आणि आजही या गोष्टी आपल्याला नीट माहीत नाहीत, आजही या गोष्टींबद्दल नॉलेज लोकांना नाही. आणि तात्यासाहेबांना मानणारा जो वर्ग आहे, जयज्योती म्हणणारा वर्ग आहे, त्यांना तरी या गोष्टी माहीत आहेत का? हे पसरवा मित्रांनो, वाचा, महात्मा फुलेंना वाचा, सावित्रीबाईंना वाचा, बाबासाहेब आंबेडकर वाचा, छत्रपती शाहूंच्याबद्दलचं त्यांचं जे कार्य आहे ते वाचा, प्रबोधनकार ठाकरे वाचा, आणि आजच्या जगामध्ये आह साळुंकेंसारखे लेखक आहेत त्यांना वाचा. हे सगळं उपलब्ध आहे, अत्यंत सोप्या भाषेमध्ये यांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. आज जे बटेंगे तो कटेंगेचा जे संगी ब्राह्मणी भेद करणारा जो अजेंडा आहे तो महात्मा फुलेंनी त्यावेळेला इंग्रजांच्या काळामध्ये एक्सपोज केलेला आहे, बटेंगे तो कटेंगेचा, की तुम्ही यांना का भांडायला लावताय आपसामध्ये, तुम्हीच तर याच्यातले खरे आहात की जे गाई खाता, भेदभाव करता, तुम्हीच वाटलेलं आहे लोकांना, आणि तुम्ही यांना भांडायला लावताय शूद्रांना, वर तुम्ही शुद्ध राहता. तरी पसरवा मित्रांनो. जय ज्योती मित्रांनो.